आरोग्य पण मिळणार आहे आणि आनंद पण मिळणार आहे. आज हॅपीनेस आणि हेल्थ एका जागी राहत नाही असं लक्षात येत आहे. आयुर्वेदाची दिनचर्या पाळली की हॅपीनेस आणि हेल्थ एकाच वेळेला तुम्हाला मिळणार आहे. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. आयुर्वेदाची दिनचर्या पाळायची म्हणजे फार कठीण काम हो असं सगळेजण म्हणतात. ते नियम तुमचे जे आयुर्वेदातले आहेत ना फार कडक, जरा कुठे फ्लेक्झिबल बनवता येणार नाही का असं काही जणांची विचारणा होती. फार कठीण नाहीये, मी जगतोय ना गेली पंचवीस वर्ष आणि माझ्याचप्रमाणे भारतातली अनेक नागरिक या दिनचर्येचे पालक आहेत, पालनकर्ते आहेत. काय काय करायला पाहिजे एकदा झटकन रिव्ह्यू सांगतो दिनचर्या कशी आहे. आणि ही जर दिनचर्या तुम्ही पाळलीत तर मला असं वाटतंय की तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही औषधांची पण गरज लागणार नाहीये. एवढं ही दिनचर्येचे नियम जर तुम्ही पाळलेत तर तुम्हाला फायदा होणार आहे. ब्राह्ममुहूर्ते उत्तिष्ठेत, लवकर उठा, लवकर उठलात तर तुम्हाला जास्ती फायदा आहे. साडेचार पाचच्या दरम्यान उठा, नाही जमलं अगदी सात वाजता उठलात, आजच्या काळाचा विचार करून चला सात वाजता उठा. सात वाजता उठल्यानंतर सगळ्यात पहिलं काम मला विसर्जन, पटकन जाऊन यायचं पाचव्या मिनिटाला बाहेर. त्यानंतर दंतमंजन, दात घासायचे, टूथपेस्ट नाही, टूथब्रश नाही. दंतमंजन म्हणजे राखोंडी किंवा आपल्याकडे शेळकुंडांची राख वापरली जाते, बाजारात विकत मिळतात ती लाल काळी पांढरी आणायची नाही, ज्याला फेस येतो ती पावडर दात घासण्यासाठी वापरायची नाही, हे बोट वापरायचं नाही. त्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा मला विसर्जनाचा कॉल येऊ शकतो, पुन्हा जाऊन या. त्यानंतर काय करायचंय, त्यानंतर संपूर्ण शरीराला तेलाचं अभ्यंग करायचंय, मसाज करायचा आहे. मलविसर्जन झालं, मलविसर्जनानंतर दंतधावन, त्याच्यानंतर संपूर्ण अंगाला तेलाचा मसाज, नंतर काही एक दहा पंधरा मिनिटं कामं करा घरातली, बाहेर उन्हामध्ये या, उन्हामध्ये सूर्यप्रकाश अंगावर घ्या, बागकाम करा, काही केर काढणं असेल किंवा घराचा परिसर साफ करणं असेल, हे सगळं तुम्ही करू शकता. त्यानंतर संपूर्ण अंगाला रगडून घ्यायचं, काम नसलं तर मालिश करा, आपलं आपणच मालिश करायचं. तिथेच तुम्ही योगासनं किंवा जॉगिंगचे व्यायाम प्रकार जे तुम्हाला करायचे ते तुम्ही करू शकता. त्यानंतर काय करायचं, अंगातनं घाम आला पाहिजे, लोटांगण घाला, प्रदक्षिणा घाला, इथेच करायचं हे सगळं. हे सगळं करेपर्यंत तुम्हाला भरपूर भूक लागलेली असणार आहे. खायचं नाहीये, प्यायचं नाहीये, चहा नाहीये, कॉफी नाहीये, दूध नाहीये, ज्यूस नाहीये, मध पाणी नाहीये, लिंबू पाणी नाहीये, काही लिक्विड सकाळी घ्यायचं नाहीये. जो अग्नी आतमध्ये प्रज्वलित होत आलेला आहे आणखीन प्रज्वलित होऊ दे जरा. त्यानंतर काय करायचं, मस्त आंघोळ करायची, धबधब्याखाली आंघोळ, शॉवर खाली आंघोळ, नळाच्या पाण्याची आंघोळ, विहिरीच्या पाण्याची आंघोळ, नदीमध्ये आंघोळ, पोहायला जा, काही करा, आंघोळ करायची. आंघोळ करताना साबण वापरायचा नाही, उटणं वापरायचं. नैसर्गिक दिनचर्या आपल्याला जर पाळायची असेल तर या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजेत. आंघोळ करायची, आंघोळ करून झाल्यानंतर काय करायचंय, पूर्ण अंग ओल्या कपड्यानेच पुसून घ्यायचं, एकदम टर्किश टॉवेल नाही घ्यायचे. पंचा घेऊन त्याने तुम्ही अंग पुसून घ्या, थोडासा ओलावा जरा राहू देत त्वचेवर. त्यानंतर काय करायचं, सरळ देवघरामध्ये जायचं, देवाच्या समोर तुम्ही कोणत्याही जाती धर्माचे असा, आपल्याला एक शक्ती अशी मिळालेली आहे की ज्या शक्तीच्या अंतर्गत आपण काम करतोय त्या शक्तीच्या पुढे नतमस्तक व्हायचं, प्रार्थना करायची की हे ईश्वरा, आजचा दिवस माझा खूप छान आनंदात जाऊ देत, तुझ्या कृपेमुळे मी आज दिवस बघू शकलोय, तुझ्या कृपेने मी आज माझ्या व्यवसायासाठी काही चार पैसे अर्थ पुरुषार्थ प्राप्ती मी आज करणार आहे, ती माझी तुझ्या आशीर्वादाने चांगली पार पडू देत. करावी प्रार्थना, म्हणावा एखादा स्तोत्र, म्हणावी एखादी आरती, हिंदू धर्माप्रमाणे करा, ख्रिश्चन धर्माप्रमाणे करा, मुसलमान मुसलमान धर्माप्रमाणे करा. उपासना असणं आवश्यक आहे. त्यानंतर यायचं आणि ते थेट जेवायचं. तोपर्यंत घरामध्ये जेवण करणारी जी मंडळी आहेत ती जेवण करतील. त्यांचं जेवण करण्यासाठीचा वेळ अगोदर सुरू होतोय, त्यांनी नंतर जेवण करायला यायचंय. स्वयंपाकघरात आंघोळ केल्याशिवाय प्रवेशच नाही. त्यानंतर पाणी प्यायचं नाहीये, चहा घ्यायचं नाहीये, थेट जेवायचंय. जेवणामध्ये तीनच पदार्थ ठेवायचे, डाळ, भात आणि भाजी, भाकरी, चटणी आणि लोणचं, किंवा जे काही तुमची फोडणीची पोळी असेल, इडली असेल, सांबार आणि चटणी. तीनच पदार्थांचं जेवण सकाळी. भरपूर इडल्या खायच्या, भरपूर डोसे खायचे, किंवा भरपूर भात जेवायचा, भरपूर भाकरी खायच्या, भरपूर फुलके खायचे, भरपूर चपात्या खायच्या. बरोबर काहीही असू देत, एखादा गोड पदार्थ ठेवला तरी चालेल, एखादी तिखट आंबट भाजी ठेवली तरी चालू शकेल. हे सगळं केलं की तुम्हाला फायदा काय होणार आहे? पोटभर तुम्ही जेवणार आहात आणि तीनच पदार्थ पचवायला लागणार आहे. चौथा एन्झाईम तयार करायची गरजच नाहीये, कारण तीनच पदार्थांचं जेवण आहे. त्यानंतर काय करायचं? ऑफिसमध्ये जायचंय, शाळेमध्ये जायचंय, कॉलेजमध्ये जायचंय, बँकेमध्ये जायचंय, व्यवसायाचं काहीतरी पोटपूजा बघायची आहे, ते साधन तुम्हाला मिळवायचंय. आधी प्रपंच करावा नेटका नेटका, नंतर घ्यावे परमार्थ विवेका. मग आधी प्रपंचाचं काम करा आणि प्रपंचाचं काम करून झालं की काय करायचं? पुन्हा संध्याकाळी तुम्ही जेव्हा याल पुन्हा जेवायचं आहे. मधल्या वेळेत भूक लागली तर लाडू खा, पुढे वडापाव खा, समोसा खा, भेळ खा, भजी खा, काही प्रॉब्लेम नाहीये. जेव्हा भूक लागते तेव्हा जेवा, पण भूक चरचरीत असू दे तरच जेवा, नाहीतर जेवायचं नाहीये. जेवणामध्ये काय आवडीचे पदार्थ घ्या, जे आवडत नाही ते बाजूला ठेवा आणि जे आवडतंय मनसोक्त खा. खाताना भीती नको आणि खाऊन झाल्यानंतर काय खाल्लं याची आठवण सुद्धा नको. मग खाल्लेलं सगळं अन्न पचेल. थोडासा शारीरिक व्यायाम करा, पुन्हा एकदा खेळायला जा, मैदानी खेळ खेळा. मुलांसाठी सांगतोय, मोबाईलचे खेळ नको, प्रत्यक्ष मैदानावर जाऊन फुटबॉल खेळा, क्रिकेट खेळा, कबड्डी खेळा, खो खो खेळा, काय दोरी उड्या मारा, उंच उड्या मारा, जे काही मैदानी खेळ खेळायचे. पुन्हा अंगातनं जरा घाम येऊ देत. संध्याकाळी सात वाजता येऊन देवाकडे दिवा लावा, पुन्हा एकदा शुभंकरोती म्हणा, घरचे पाढे म्हणा किंवा जे काही शिकवलेलं आहे आपल्याला हे सगळी स्तोत्र म्हणून घ्या. त्यानंतर सव्वा सात वाजता तुमचं जेवण संपलं पाहिजे आणि सव्वा सात ते रात्री दहा पर्यंत फॅमिली बरोबर गप्पा करा, होमवर्क करा, जे काही असतील त्या घरातल्या चर्चा करा. तिथे आज फॅमिलीला एकमेकांबरोबर बोलायला सुद्धा सवड नाहीये, ही तुमची बोलण्याची वेळ असू शकते. संध्याकाळी सात ते रात्री दहा जेवताना बोलायचं नाही, जेवण हे मौनात झालं पाहिजे. जेवताना अभ्यासाच्या गोष्टी नकोत, जेवताना आवड निवड सगळं बाजूला, आपल्याला जे आवडतं तेच खायचं, जबरदस्ती पोटावर करायची नाही. आणि रात्रीच्या जेवणामध्ये वन पॉट मील ठेवायचं. आठवड्यातनं एकदा पोट रिकामं राहण्यासाठी एकाच पदार्थावर राहायचं.
पूर्ण बारा तास, सकाळी सात ते संध्याकाळी सात. नुसती भेळ खायची तर नुसती भेळ खाला, नुसतं कलिंगण खायचं तर नुसतं कलिंगण, नुसत्या ताकावर राहायचं, नुसत्या पेजेवर राहायचं, नुसते लाडू खाऊन राहायचे, काही एक गोड पदार्थ, नुसतं पाणी पिऊन राहिला तरी चालेल. पदार्थ तुम्ही निवडायचा, दिवस तुम्ही निवडायचा आणि अशा पद्धतीत तुम्ही रात्री दहा वाजता शांत झोपायचं. पुन्हा एकदा ईश्वराला प्रार्थना करायची की माझा आजचा दिवस खूप छान गेला, उद्याचाही दिवस तुझ्या कृपेने छान आनंदात जाऊ दे. अशी दिनचर्या जर पाळली तर तुम्हाला इथे इकडे तिकडे विचार करायला सुद्धा वेळ मिळणार नाहीये. इतके तुमचं मन प्रसन्न जर राहिलं आणि तुमच्या कामामध्ये स्वतःला गुंतवून घेतलं तर रिकाम्या मनात सैतान घर करणार नाहीये. आणि जो रिकामा वेळ आहे तो देवासाठी ठेवून द्या आणि जे ईश्वर करतोय ते चांगल्यासाठी करतोय असा भाव, सकारात्मक भाव जर ठेवला तर तुम्हाला आरोग्य निश्चित मिळणार आहे. आणि असं तसं आरोग्य नाहीये, आरोग्य पण मिळणार आहे आणि आनंद पण मिळणार आहे. आज हॅपीनेस आणि हेल्थ एका जागी राहत नाही असं लक्षात येत आहे. आयुर्वेदाची दिनचर्या पाळली की हॅपीनेस आणि हेल्थ एकाच वेळेला तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद.